नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय Smart Prakalp Maharashtra Bharti दोन हजार पंचवीस. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस आहे. आणि Smart Prakalp Maharashtra भरतीमध्ये कोणती पदं आहेत, किती वेतन आहे आणि शैक्षणिक पात्रता, त्याचप्रमाणे जॉब डिस्क्रिप्शन सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा कोणती पदं आहेत याच्यामध्ये. बघा, Associate Access to Finance P C M U Pune इथं एक जागा आहे, साठ हजार रुपये सॅलरी आहे. Associate Mechanical P C M U Pune इथं एक वॅकन्सी आहे, साठ हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. Associate Procurement P C M U Pune इथं एक जागा आहे, साठ हजार रुपये सॅलरी आहे. अकाउंटंट आर आय यू इथं दोन जागा आहेत, पंचवीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. असिस्टंट पदाकरता दोन जागा आहेत, वीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. अकाउंटंट डी आय यू याच्याकरता तीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. आणि कम्प्युटर ऑपरेटर डी आय यू याच्यामध्ये पंचवीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. याच्यामध्ये बघा, सिलेक्शन प्रोसेस जी होणार आहे ते ग्रुप डिस्कशन किंवा पर्सनल इंटरव्ह्यू किंवा कम्प्युटर टेस्ट, टॅली टेस्ट किंवा टायपिंग टेस्ट याच्यामध्ये अशा पद्धतीने ही सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा सहा दोन हजार पंचवीस आहे. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती W W W dot smart dash M H dot O R G ही वेबसाईट आहे. त्याच्यावरती आपण अर्ज दाखल करू शकता. आणि जॉब प्रोफाईल जी आहे, जॉब प्रोफाईल किंवा या पदांकरता आपल्याला शैक्षणिक पात्रता की स्किल, त्याचप्रमाणे एक्सपिरियन्स व वयाची मर्यादा आपल्याला या पीडीएफ मध्ये दिसत आहे. ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. याच्यामध्ये बघा, पदानुसार असोसिएट ऍक्सेस टू फायनान्स या पदाकरता एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय हवं आहे, असोसिएट प्रोक्युरमेंट करता काय हवं आहे, हे सुद्धा पूर्ण डिटेल माहिती या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. आणि इथून आपण ती डाउनलोड केल्यानंतर त्यातूनही काही अडचण असल्यास आपल्याला याच्याच खाली पदाचे कर्तव्य, जबाबदारी असे मराठीमध्ये सुद्धा ही पीडीएफ दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला काही अडचण आल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही तत्पर राहू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन रिक्रुटमेंटसह उद्या भेटू. तोपर्यंत पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.